जय महाराष्ट्र मंडळी. राज्य सरकारकडून सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेतून 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. याकरिता आजपासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी 15 दिवसात कधीही महा ई सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करावा. तसेच या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र ठरतील यासाठी प्रक्रिया काय आहे याविषयी आपण आज जाणून घेणार. नमस्कार, मी PK Bhandwalkar आपलं हल्लाबोल या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, जर अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर वळूया आपण आपल्या मुख्य विषयाकडे. योजनेसाठी कोणत्या महिला पात्र असणार हे पाहू. महाराष्ट्र राज्याची रहिवासी असलेली महिला, विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला, 22 ते 60 वयोगटातील महिला, कुटुंबाचे उत्पन्न 2,50,000पेक्षा कमी असलेली महिला, कोणत्याही आर्थिक योजनेतून 1,500 रुपयापर्यंत जास्तीत जास्त लाभ न घेतलेली महिला, चारचाकी वाहन नावावर नसलेली महिला. चला तर पाहू योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती. आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र व जन्म दाखला, बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी मान्य असलेले हमीपत्र. हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावा लागणार आहे. त्यावेळी प्रत्यक्ष महिला उपस्थित असणे आवश्यक आहे. आता अर्ज कुठे भरता येईल? अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत व महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र या ठिकाणी अर्ज भरता येईल. आता अर्ज भरण्याची अंतिम तारीख पाहूयात. अर्ज प्रक्रियेला 1 जुलै पासून सुरुवात झाली आहे. 15 जुलै पर्यंत अर्ज करण्याची अंतिम तारीख. तर मंडळी, अशाच नवनवीन गोष्टीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.